भंडारा येथील सुरक्षारक्षक यांच्यावर करण्यात आलेल्या अन्यायाविरोधात स्वाभिमान सुरक्षारक्षक कामगार न्याय संघटनेचे भंडारा जिल्हाधिकारी कार्यालय समोर आमरण उपोषणास आजचा दुसरा दिवस आहे. संघटनेच्या प्रमुख मागण्या: गोसेखुर्द प्रकल्पातील सहा सुरक्षा रक्षकांच्या बदल्या रद्द करण्यात याव्यात. मनोज पारधी पर्यवेक्षक यांची बदली रद्द करण्यात यावी. गोसेखुर्द प्रकल्प येथील पर्यवेक्षक हटवून नव्याने पर्यवेक्षक मतदानाद्वारे देण्यात याव्यात. संपादक दिशोन्नती वृत्तपत्रात प्रसिद्ध बातमीत 16 सुरक्षा रक्षकांचे नावे असल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली, ती रद्द करण्यात यावी. भंडारा जिल्ह्यातील सर्व सुरक्षा रक्षकांची बदली करताना संघटनेला विश्वासात घेऊन बदली करण्यात यावी. तसेच आजचा उपोषणाचा दुसरा दिवस असून मंडळातील अधिकारी हे उपोषणाकडे दुर्लक्ष करत आहे. तसेच जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही, अशी माहिती स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेचे अध्यक्ष अमित देशे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या. स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेचा भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण, बेमुदत उपोषणाचा दुसरा दिवस आणि आज आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की आज नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी कर्मचारी, म्हणण्याचा अर्थ की सहाय्यक कामगार आयुक्त तथा अध्यक्ष नागपूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांचा फोन बंद आहे आणि सचिवांचा पण फोन बंद आहे. निरीक्षक मेडिकल सुट्टीवर गेलेले आहे. तरी आज आम्ही मी महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला व स्थानिक भंडाऱ्याचे आमदार साहेब यांनी पण संपर्क केला असता येथील अधिकारी कर्मचारी सगळे सुट्टीवर आहे, कोणी कुठं आहे, कोणी काय आहे. उपोषणकर्ताची दखल कोणीही घेत नाही आहे, मंडळ पण दखल घेत नाही व मंडळाच्या कोणत्याही कर्मचाऱ्याचा कुठल्याही गोष्टीचा रिस्पॉन्स या पेंडॉलमध्ये आलेला नाही. तरी हे उपोषण जोपर्यंत आम्हाला उपोषण करताना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण मागे होणार नाही.